ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर नंदीध्वजांना बांधण्यात येणारं बाशिंग बनवण्यात मानकरी सध्या व्यस्त दिसून येत आहेत.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त जय्यत तयारी सुरू असून सराव नंदीध्वजांचं घरोघरी मनोभावे पूजन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यात्रेतील विविध धार्मिक विधींसाठी लागणाऱ्या साहित्यांची देखील निर्मिती केली जात आहे. दरम्यान अक्षता सोहळ्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाशिंगांची निर्मिती करण्यात येत असून मानकरी उमाकांत फुलारी यात व्यस्त असल्याचं दिसून येत आहे. मधला मारुती परिसरातील फुलारी कंपनी कामट्याच्या सहाय्यानं बाशिंग बनवतात. जरी यात्रेला आणि विविध धार्मिक विधींना अवधी असला तरीही त्याची तयारी सुरू झाल्याचं दिसून येत आहे. फुलारी यांच्याकडं बाशिंग बनवण्याचा पूर्वापार प्रथा परंपरेनुसार मान आहे. त्याच अनुषंगानं यात्रेच्या सुमारे 15 दिवस आधीच बाशिंग बनवण्याचं काम सुरू होतं. दरम्यान यात लहान मोठे बाशिंग बनवण्यात येतात, जे मानाच्या नंदीध्वजांना अक्षता सोहळ्या दिवशी तसंच होमहवन आणि शोभेच्या दारुकामा दिवशी देखील बांधण्यात आलेले असतात. भक्तगण हे बाशिंग बांधून नंदीध्वजाला मनापासून प्रणाम करतात आणि आपल्या घरी ते घेऊन जातात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून सर्वांनाच आता यात्रेचे वेध लागले आहेत.
हे आमची 4 पिढ्यापासून काम चालू आहे. 4 चन्नप्पापासून, चन्नप्पा, विश्वनाथ, शंकर, उमाकांत फुलारी यांच्यापासून एक 4-5 पिढ्या होऊन इथंच काम करत आहे. आणि सिद्धेश्वर देवाचे मानकरी सुद्धा आहेत आम्ही फुलारी म्हणून माहीत आहे, 12 बलुतेदारापैकी.
यात्रेतले काट्यांचं
बाशिंग सगळं आम्हीच करतो.
अंदाजे ते लहान बाशिंग करतात ते कशा प्रकारे?
हे लहान बाशिंग मानाचे आणि घरगुती घरापर्यंत आल्यावर बाशिंग दरवाजासमोर बांधते, देवा जाऊन बांधते. चांगल्या होण्यासाठी, आपले लग्न व्हावं घरात ह्यासाठी बाशिंग बांधते.